राधानगरी तालुक्यातील गुडाळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ रुपाली उमेश भोई यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आघाडीच्या धोरणानुसार मावळते सरपंच सौ शिवानी प्रकाश हुजरे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या सरपंचपदाच्या जागी भोगावतीचे माजी संचालक एडी पाटील गटाच्या सौ रुपाली उमेश भोई यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्कल प्रवीण पाटील, तलाठी पी आय गुरव, ग्रामसेविका सौ गीता पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली निवड झाली आहे. गुडाळेश्वर उद्योग समूहाचे संस्थापक एडी पाटील, भोगावतीचे माजी संचालक महादेवराव कोथळकर, कैलासवासी व्ही डी पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी चेअरमन जयसिंगराव हुजरे या आघाडीच्या नेत्यांनी ठरवलेल्या धोरणानुसार नूतन सरपंच म्हणून सौ भोई यांची निवड करण्यात आली आहे. या निवडप्रसंगी भोगावतीचे विद्यमान संचालक अभिजित पाटील, महादेवराव कोथळकर, जयसिंग हुजरे, आनंद माळवी, उमेश भाई, दत्तात्रय पाटील, श्रीपती हुजरे, दत्तात्रय भोई, गणपतराव मोहिते, कृष्णाबाळू मोहिते, आनंदराव हुजरे, दिनकर पवार, प्रकाश मोहिते, विजयसिंह मोहिते, ग्रामपंचायतीचे नूतन उपसरपंच विकास कांबळे, सर्व सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवडीनंतर ग्रामस्थ व आदर्श मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत नूतन सरपंचांची मिरवणूक काढली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुशांत हुजरे व आभार संजय मोहिते यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.